हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. आता बघा, गणपती झाले की आता झालं तोपर्यंत 10-12 दिवस गेले की ही आपली दसऱ्याची तयारी. बायकांच्या लाईफमध्ये हे असंच ना, एक झालं की एक. गणपतीतून रिकाम झालो तोपर्यंत आता ही साफसफाई. दसऱ्याला म्हणलं की कसं सगळं क्लीन केलं जातं, डीप क्लिनिंग केली जाते. आता गणपती वेळी पण आपण करतो, पण ते कसं थोडीशी वरचेवर असते. पण दसऱ्याला कसं अगदी सगळं जिथल्या तिथं केलं जातं, कानाकोपरा जसं म्हणतो आपण तसं सगळं स्वच्छ केलं जातं. तर आता त्याच्यातून रिकामं झालं की झालं, आता ही दसऱ्याची तयारी आपली चालू. आता मी पण कामाला सुरुवात केलेली आहे. थोडी थोडी म्हटलं करावं तर म्हणजे 4-5 दिवसात होऊन जातं. एकदमच सगळं काढत नाही मी, एक एक रूम असं क्लीन करते. तर हे आता काल नारळ काढले होते, मग काल काय वेळ भेटला नव्हता म्हणल्यानंतर आज हे केलं, खराटा बनवायला घेतलं होतं. आता हे हिरवं फळ आहे नारळाचं, त्याचाच खराटा व्यवस्थित बनतो आणि तो ओला आहे तोपर्यंतच काड्या व्यवस्थित निघल्या जातात, नाहीतर परत मग काड्या तुटतात. तर आता हे मुलं पण आली होती स्कूलमधून, त्यांची बस आत्ताच आली होती. आता कृष्णा रुसला. मुलांचं कसं असतं ना, लहान आहे तोपर्यंत की त्यांना कसं वाटतं, आपण सकाळी जाताना आणि संध्याकाळी आलं की एक 10 मिनिट आणि सकाळी एक 5 ते 10 मिनिट काढून आपल्यासाठी आईनं वेळ द्यावा, असं त्यांचं हे असतं. आणि हे आता खराट्याचं मी ती काड्या काढून घेतल्या, 2 खराटे तरी बनवायचे होते. आणि नारळ काढल्यामुळं अंगणात एवढा कचरा पडला होता सगळा, तर ते झाडलं नाही. त्याच्याबरोबर थोडंसं जे समोरचं जे गवत वाढलेलं होतं तेवढंच काढलं. आता बाकी पण साफसफाई करायची आहे बाहेरची पण, पण थोडी थोडी अशी चालू केली. आणि आता नारळ काढले होते म्हटल्यानंतर बाकीचे नारळ सोलून विकले. आणि आता ह्यावेळी थोडेसेच नारळ ठेवले होते, कारण नारळाचा दर एवढा वाढला आहे आता 71 रुपये किलो असा दर आहे. पण ते पूर्ण सोलून असं विकावं लागतात, केसरं काढून अगदी तुळतुळीत असा करायचा असतो त्याला, त्याचा पूर्ण टकलाच केला जातो नारळाचा आणि मग किलोवरती घेतात. मग बाकी घरात जे ठेवायचे होते ते मग मी भरून ठेवले. आता हे दुपारचे 1:30 वाजले होते बघा. आणि हे असं ऊन येतं माझ्या अंगणामध्ये की इथं थोडंसं तिथं थोडंसं, त्यामुळं काय वाळत घालायचं म्हणलं ना खूप प्रॉब्लेम येतो मला, कारण झाडं भरपूर प्रमाणात असल्यामुळं ऊन तेवढं खाली म्हणजे पोचत नाही, थोडं थोडं वेळ असं राहतं. तर मग जे घरात ठेवायचे आहेत ते नारळ मी टिक्यात भरून ठेवले. आता ते वरती नेऊन परत ठेवून देतात, ते त्यांच्याकडून ठेवून घेते, कारण हे थोडंसं ओझं लागतं म्हटल्यानंतर ते काम मी नाही करत. आता यावेळी थोडेसेच ठेवलेले, 20-25च नारळ ठेवले, कारण आता ह्या दोन तीन वेळा दर असा चांगला दर भेटला आणि एवढी झाडं असून पण नारळ महागलेत, म्हणजे नारळाचं उत्पन्न कमी झाले. नारळाला म्हणजे पहिले जसं नारळ निघायचं झाडाला तसं आता तेवढ्या प्रमाणात नारळ निघत नाहीत. आणि इकडं कसं रोज घरामध्ये एक तरी नारळ, एक दीड नारळ तरी जातोच जातो. मोठी फॅमिली असेल तर 2 नारळ रोजचे लागतातच, त्यामुळं मग ते नारळ जास्तच महागायला लागलेले आहेत. आणि हे जे हिरवं फळ काढलेलं होतं ते असं मग अगोदर तोडून घेतलं आणि मग नंतर मग पोर्चमध्ये बसून तिथं त्याच्या मग काड्या काढून घेतल्या. आता 2 खराडे बनवून ठेवले की मग बरेच दिवस जातात. पण कसं अंगण मोठं असल्यामुळं मग झाडायला लागतं रोज आणि कचरा भरपूर पडतो झाडं भरपूर असल्यामुळं. त्यामुळं मग बाहेरून आणलेलं कसं अगदी थोडंसं बारीकच खराट असतात आणि जास्त काड्या नसतात आणि ते पटकन खराब होऊन जातात. त्यामुळं मग शक्यतो मग बाहेरून नाही कधी मी आणत, घरामध्येच बनवते. पण हे कसं नारळाचं फळ जोपर्यंत ओलं आहे तोपर्यंतच काढायला येतं, वाळल्यानंतर मग ते काड्या निघत नाहीत व्यवस्थित आणि व्यवस्थित काढून बांधलं की बरेच दिवस खराट जातात. तर हे नारळ काढायला सकाळचे आले होते 7-7:30च्या दरम्यान. सकाळचंच काढतात, कारण जसं ऊन पडेल तसं ना गरम भरपूर होतं आणि मग एवढ्यावरती चढून काढायला त्यांना पण अवघड पडतं. आणि ही झाडं नारळाची खूप अशी उंच आहे तिकडं. इकडं कसं ऊन कमी प्रमाणात येतं, त्यामुळं झाडं खूप उंच जातात. कोणतीही झाडं असू द्या, अगदी उंच गेलेली असतात. आणि हे असं पडलेला सगळा कचरा वगैरे मग झाडून गोळा करून टाकायला लागतो परत. आणि नारळ पण नंतर गोळा करून ठेवले. आता 14 झाडं आहेत तर एक 150 175 एवढं तरी नारळ निघतात. अगोदर बरेच निघायचे, आता तरी थोडंसं कमी प्रमाण झाले. आता ह्यावेळी थोडंसं मला लेटच झालं होतं काढायला, कारण त्यांना सांगून पण मी गणपतीच्या अगोदरच काढायचं होतं तसं, पण त्यावेळी पाऊस भरपूर होता त्यामुळे ते म्हणले थांबा. आणि परत आता उघडला होता पाऊस, 10-12 दिवस झालं, पण त्यांच्या हाताला लागलं होतं त्यामुळं ते आले नव्हते काढायला, त्यामुळे मग थोडं जास्तच लेट झालं. तर आज मी बरेच दिवसातून मॅगी बनवली होती. मला वाटते माझ्या चॅनलवरती पहिलीच रेसिपी असेल ही मॅगीची, कारण मॅगी शक्यतो मी घरात आणतच नाही. आता मला वाटते 6 ते 7 महिन्यातून आज पहिल्यांदा मॅगी बनवली होती. मुलांना पण जास्त काही आवड नाही, कृष्णा कधीतरी मागतो आता, पण शेवाळ्या होत्या अगोदर त्याचं उपीट करून द्यायचं मॅगीसारखं मॅगी मसाला घालून, पण आता त्या संपल्या होत्या म्हणल्यानंतर मग मी मॅगीचं पॅकेट आणलं होतं.
तर मग अशी प्लेन मॅगी आवडत नाही, मसाला मॅगी.
कांदा, टोमॅटो, गाजर
हे घातलं होतं आणि जिरं मोहरी वगैरे घालत नाही. जिरं मोहरी घातलेली फोडणीला आवडत नाही. डायरेक्ट थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर व्यवस्थित भाजून घातला आणि मॅगी मसाला घेतला. आता याच्यामध्ये शिमला मिरची, वाटाणा असला तरी घातला तरी चालतो, पण माझ्याकडे ते काही नव्हतं. मग थोडीशी वरून कोथिंबीर घातली आणि अशी मॅगी व्यवस्थित अशी शिजवून घेतली. कधी तर खायला ठीक आहे, पण जास्त ते चांगलं नसतं म्हणल्यानंतर ते नको वाटतं. तर इथं रविवारी मंदिरामध्ये गेलो होतो. त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी होती. आता ह्या वर्षी आपली अगोदर झाली आणि इकडची नंतर आली होती. पण कधी कधी एक सोबत येतात, कधी कधी मग असं मागं पुढे येतात. तर मग अगोदर दर्शन वगैरे घेतलं. सकाळी जायला झालं नव्हतं, वेळच भेटला नाही म्हणल्यानंतर सायंकाळी मग 5-5:30च्या दरम्यान गेलो. तर संध्याकाळी ह्या बाहेर ज्या पंत्या आहेत भरपूर अशा, तेवढ्या ते लावतात. तर मग आता जे दर्शन घ्यायला आलेले आहेत त्यांना पण हा लावायला मान देतात ते. तर मग तिथं थोड्याशा पंत्या लावल्या आणि नंतर ही रॅली निघालेली होती श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त. खूप छान असं बघायला होतं आणि भरपूर अशी गर्दी होती तिथं. थोडंसं तिथं व्हिडिओ शूट घेतलेलं होतं, पण रोडच्या ह्या साईडला आम्ही उभा राहिलो, त्यामुळं जे वाहनं येत होती ती त्याच्यामध्ये येत होती. असं राधाचं आणि कृष्णाचं रूप केलेलं होतं मुलांना, छान असं मेकअप केलेला होता आणि त्यांची मग रॅली काढलेली होती. छान असं बघायला होतं. तर मग ते बघा. केरळमध्ये श्रीकृष्णांना खूप मानलं जातं, खूप त्यांची भक्ती केली जाते. तर जन्माष्टमी दिवशी ना हे असं मुलांना कृष्ण, मुलींना राधा असं त्यांना रूप करतात, म्हणजे तसा वेश करून देतात आणि अशी मोठी अशी रॅली काढली जाते. बराच वेळ जातो रॅलीमध्ये, 2-3 तास चालावे लागतात. मी 2 वर्ष आम्ही पण रॅलीमध्ये गेलो होतो, पण यावेळी माझा पाय थोडासा दुखत होता म्हणल्यानंतर मी जायचं कॅन्सल केलं. आणि हे असं इकडं ना मंदिरात जाताना पांढरी साडी घालतात बघा, सेट्ट साडी म्हणतात इकडे त्याला. आणि त्याच्यावरती कोणत्याही कलरचा कलरफुल ब्लाऊज घालतात आणि प्लेन पांढरी साडी असतात, गोल्डन कलरची बॉर्डर किंवा वेगवेगळ्या कलरचे बॉर्डर असतात, अशामध्ये ते घालतात. आणि असं ना एका मंदिरातून दुसऱ्या असं अंतर असतं बरंचसंच, 2-3 किलोमीटर, 4 किलोमीटर एवढं असं तिथंपर्यंत हे असं रॅली घेऊन जातात आणि श्रीकृष्णांचा जयघोष करत हे केलं जातं. असं वेगवेगळं त्यांचा अवतार दाखवले जातात आणि लहान मुलांचा असा डान्स रस्त्याने चालू असतो. खूप छान वाटतं बघायला आणि त्याच्यामध्ये भाग घेतला तर आणखी छान वाटतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.